छंद माझे माझे.
मुक्त होता
परी बळे झाला मुक्त होता परी बळे झाला
बद्ध. मुक्त होता परी बळे झाला बद्ध.
हो परी बळे झाला.
घेऊनिया छंद माझे माझे.
घेऊनिया छंद माझे माझे. घेऊनिया छंद माझे माझे.
मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. मुक्तच होता हो, पण ह्या शेजारीनं वाटोळं केलं त्याचं, पुन्हा त्याला बद्ध करून टाकलं. आता ऐका, दुसऱ्या दिवशी हिनं सांगितलं नवऱ्याजवळ जायचं आणि बोलायचं त्याला, बस काही अडचण आली तर तुझी मोठी बहीण मला समज. ठरलं. माझ्याकडे लक्ष द्या बरं का, ओझे कसे लादली तुम्हाला सांगायला. मुळामध्ये हे ऐकलं महाराज, नवऱ्याला हिनं जेवायला बसला नवरा, नवरा जेवायला बसल्याबरोबर हिनं थोडं रुसल्यासारखं केलं. म्हणू लागले, मालक ऐका की. म्हणलं काय बोल म्हणला, आधीच बेजार झालोय म्हणला दिवसभर काम करून, बोल. ऐका की मालक, काय बोल ना, काय म्हणणं तुझं? काही नाही, माझं म्हणणं असं आहे हो, आपल्या घरात तुम्ही चौघ जण भाऊ आहेत, चौघ जणांमधले चौघ जण खायला पुढे असते, तुम्ही एकटेच बेजार आहेत, दिवसाचं दार तुम्हीच धरायचे, संध्याकाळी जनावरांचं दूध तुम्हीच काढायचं, हो मार्केटला नेऊन तुम्हीच विकायचं, शेतातली पेरणी कोळपण सगळं तुम्हीच करायचं, खायला एवढं ते चांगलं होतं महाराज. ते म्हणू लागले, हो खटल्यात काम ज्याच्या त्याच्या वाट्याला कुण कुठलं कुण कुठलं करावं लागते. पण हिनं बोलायला सुरू म्हणू लागले, मालक काय करायचंय म्हणे, लोकांचे लेकरं म्हणे तिकडं मस्तपैकी दिनरूला सिटीत शिकायले, 2-2 लाख रुपये फीस भरून, आपलं कोणत्याला कधी बनी फटक्याच बने लेकर 8 आठवडा भरलेली, काय करायचंय म्हणे सगळं, मला काय करायचंय म्हणे, माझा नवरा जर सुखानं नसून असलं बोलायला सुरू केलं. नवऱ्यानं आता जीव लागला, ते म्हणला ए का कटकट लावलीस म्हणला, एकदा सांग म्हणला काय. हिनं भेद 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 नवऱ्याला एकदा म्हणले, काही नाही मालक, माझं असं म्हणलंय आपण खटल्यातून वेगळं राहू, वेगळं राहू असा शब्द ऐकल्यावर नवरा म्हणला खबरदार थोबाड फोडून म्हणले. थोबाड फोडून म्हणला की ही शांत झाली महाराज. दिवस उजळला, ती त्याच्या कामाला गेलो. दुसऱ्या दिवशी आता ही खटल्यातली कुणाच्या घरी गेली? हा, कल्पनाच्या घरी गेल्याबरोबर पहिल्या मीटिंग मध्ये तिने सांगितलं बोलत असताना, ताई तुम्ही योग्यच करता, मी योग्यच केलंय म्हणले, चांगल्या चांगल्याच. हा तुम्ही म्हणला तसं म्हणलं मी माझ्या नवऱ्याला, पण आमचं ते लयच आहे म्हणलं, थोबाडच फोडीन. कल्पना ताई म्हणली एवढं फुकट मिळेल होय तुला कूलर फ्रीज, एकदा नाही 10-10 थोबाड फोडून घ्यावं लागते, त्यावेळेस फुकट कूलर येतंय, फॅन येतंय, टाईलची फरशी, थोबाड फोडूनच घ्यावं लागतंय ग, असं एवढं सांगितलं. बर, आणि रिस्पॉन्स दिला महाराज, प्रतिसाद दिला. आणि कल्पनाताई म्हणली, हो बिंदास नवऱ्यानं मारलं मार खाय पण वेगळं राहील, बघ तू एका आठवड्यात तुझ्या घरी काय आल्याशिवाय राहणार नाही, कूलर येईल, युनिट येईल. एवढा रिस्पॉन्स दिला तरी हे थोबाड फोडतो म्हणलेलं म्हणून हे घाबरू लागले महाराज. आता एकटीच ऐका ना, लगे कल्पना मावशीनं फोन काढला. फोन काढल्याच्या नंतर एक नंबर होता, तो नंबर डायल केला. तो नंबर होता अविद्याताईचा. कुणाचा? अविद्याताईचा. हॅलो कल्पनाताई, हा अयोध्याताई आले. अयोध्याताई का? हो बोला की कल्पनाताई. काय नाही, माझ्याकडे खटल्यात येईल आणि तिच्या घरात बिचारीचं अवघड लेकरं, तिला एकदा सांगा. महाराज ह्या कल्पनाला अविद्येनं अशी साथ दिली, ती अविद्या तिथून म्हणले, ए खटल्यातले ह्योक म्हणले, तुझा जर तुझ्या घरात सगळ्या वस्तू आणायच्यात ना, एक नंबरला जर तू कुणाचंच ऐकू नको म्हणे, फक्त कल्पना ताई म्हणत्याल तसं ऐक, तुझं कल्याण झालं म्हणून समज, साक्षीदार मी आहे त्याचं. थरथर कापायलेले आता मात्र तिने थोबाड फोडून घ्यायची तयारी ठरवलीच महाराज. हा अविद्यानं पुन्हा साथ दिली. कल्पनाताई जे म्हणताय ते खरंच आहे, आता आहे का? मग ही निघाली घरी, संध्याकाळची वेळ आहे, नवरा आला. नवरा आल्याच्या नंतर आता हिनं पार त्याला जेवाय वाढण्यापासूनची प्रोसेस हिनं वेगळ्या पद्धतीनं सुरू केली. नवरा जेवाय बसायला की हिनं भांडी आपटायला सुरुवात केली. ते काम करून आलेलं बिचारं जेवायला बसलं. जेवायला बसल्याच्या नंतर नवऱ्यानं शिल्लक भाकर वगैरे मागाव, अर्धी मागितली तर तिनं रागानं एक टाकायची. ते बिचारा आपलं सहन करू लागलं. रडायला सुरुवात केलं महाराज. इथूनच रडत रडत बोलायला सुरू केलं, मला काय करायचंय हो, मला जेवढं माझ्या आई वडिलांनी लग्नामध्ये दिलं होतं तेवढं मला आयुष्यभर वापरायला मिळालं नाही. हो मला काय करायचंय, लोकांचे लेकरं 10-10 लाख रुपये भरून फीस, चांगलं ट्युशन वगैरे शहरात जायलेत, पण आपल्या लेकराला आहे का धोरण? आपले लेकरं हप्त्यातून 2 दिवस शाळेत असते तर बाकीचे 5 दिवस शेतात असते. तुमचं लेकराकडे लक्ष नाही, सगळ्याचे काम तुम्ही करता हो, सगळ्याचे काम. मला काय करायचंय, फोटो कडे बघा, लग्नात तुमचं वय 80 किलो होतं, आता 40 किलोवर आला. असलं म्हणू लागली, मुळू मुळू रडू लागली महाराज. मला काय करायचंय, माझ्या नवऱ्याने लेकरं चांगले असले की बस मी आनंदी. असं म्हणून जोर जोरात ज्यावेळेस रडू लागली काही, त्यावेळेस ते जेवण त्यानं थांबवलं महाराज. आणि थोबाड फोडाय निघालेलं डोसकं खाजीत म्हणू लागलं, तू म्हणतीस तसं जरा मला खरंच वाटायला लागलं. थोबाड फोडाय निघालेलं, तू म्हणतीस ते मला कसं वाटायला, खरंच वाटायला लागलं. 4 दिवसात एक गाव 2 तुकडे, शहाणे माणसं आले असे पटक्यावाले, ह्यानं इकडं राहायचं त्यानं तिकडं वाटण्या झाल्या. वाटण्या झाल्याच्या नंतर पुन्हा कल्पना ताईकडं, हो ताई तुम्ही म्हणला तसंच झालं, आता कसं होईल?